उजनी धरणातून सोलापूर शहरासाठी सोडण्यात आलेलं पाणी गुरुवारी सकाळी औज बंधाऱ्यात पोहोचलं. शुक्रवारी सायंकाळी सात वाजेपर्यंत औज बंधारा अडीच मीटर भरला होता.
सध्या औज बंधाऱ्यात आणखी दोन दिवस पुरेल इतकं पाणी होतं. चर खोदून पाणी घेण्यात येत होतं. दरम्यान गुरुवारी सकाळी सव्वा सात वाजता उजनी धरणातून सोडलेलं पाणी औज बंधाऱ्यात पोहोचलं. शुक्रवारी सायंकाळी सातच्या सुमारास औज बंधारा अडीच मीटर पातळीपर्यंत भरला. नवं पाणी आल्यानं औज आणि चिंचपूर हे दोन्ही बंधारे साडेचार मीटरनं भरून घेतले जात आहेत. साधारणतः गुरुवारी मध्यरात्रीपर्यंत औज बंधारा साडेचार मीटर पातळीपर्यंत भरून ओव्हरफ्लो होईल, अशी माहिती महापालिकेचे प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली. उजनीतून सोडलेलं पाणी दोन्ही बंधारे भरून पुढं हिळ्ळी बंधाऱ्यापर्यंत सोडलं जाणार आहे. यामुळं पुढील दोन महिने सोलापूर शहराचा पाणी प्रश्न सुटला आहे. पाणी पोहोचल्यानं सोलापूर शहरवासियांना मोठा दिलासा मिळाला आहे.